हा श्री गजानन. आतापर्यंत आपण कार्यक्रम पाहिलेला आहे. आता शेवटचा कार्यक्रम घाणेकर बुवांचा आहे. थोडक्यातच, कारण बराच वेळ लोकांच्या गाठी बिटी आणि माझ्या अतूट प्रेम करणारी जी जी मंडळी तुम्ही आम्ही सर्व होतात, त्यामुळे थोडा उशीर झाला आणि वेळ सगळा निघून गेलेला आहे. तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी जी मंडळी या ठिकाणी कार्यक्रम बघायला पाहिलेत बसलेत, तर थोडक्यातच गाणं गाऊन बारी संपवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. कुठल्या शाही बोलतोय? आ आ हा रामचंद्र सांगे कथा तुम्हाला, श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला. श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला.
श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला.
माईक.
जातो काशीला, बाळ जातो काशीला.
ओ माय पित्याची घेऊन कावड काढला, माय पित्याला घेऊन निघाला तीर्थयात्रेला. उन्हातानातून शोधित वाटा, खड्या रस्त्यातून बाळ निघाला.
त्यातून बाळ निघाला.
हे चालून चालून त्याचा जीव दमला.
श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला. श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला.
माय पित्यास तान लागली, धावत गेला बाळ त्याच पावली.
धावत गेला बाळ त्याच पावली, धावत गेला बाळ त्याच पावली.
पाण्यामध्ये सारी बुडविली, त्याच क्षणाला किंकाळी आली.
त्याच क्षणाला किंकाळी आली, त्याच क्षणाला किंकाळी आली.
श्रावण बाळ मुकला प्राणाला.
श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला. श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला.
आई बाप रडती अति दुःखाने प्राण मग सोडती.
अति दुःखाने प्राण मग सोडती, अति दुःखाने प्राण मग सोडती.
विचारे आई बाप रडती अति दुःखाने प्राण मग सोडती.
अति दुःखाने प्राण मग सोडती, अति दुःखाने प्राण मग सोडती.
शाप त्यांनी दिलेला घडला दशरथाला.
श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला. श्रावण बाळ माझा जातो काशीला, बाळ जातो काशीला.
त्याची घेऊन कावड घातला.
श्रावण बाळ माझा जातो काशीला बाळ जातो काशीला, श्रावण बाळ माझा जातो काशीला.
जुनं ते सोनं, जुन्या गाण्याची ऑफर बरीच आली होती, परंतु हे गाणं गायलं आहे आपल्यासमोर. आपण नेहमी कॅसेटला आपल्या टेबल टेबल आपल्या यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या मोबाईल मोबाईलमध्ये माझी गाणी आहेत ते तुम्ही ऐकतात. तरी आता शेवटचं गाणं गाऊन, भैरवी गाऊन आम्ही कार्यक्रम संपला असं जाहीर करणार आहोत. हाय ठेवा माझ्यावरी माया ममता, ठेवा माझ्यावरी माया ममता, कसे विसरू तुम्हाला मी आता, कसे विसरू तुम्हाला आता.
ठेवा माझ्यावरी माया ममता, ठेवा माझ्यावरी माया ममता, कसे विसरू तुम्हाला मी आता, कसे विसरू तुम्हाला मी आता.
ती आवड अशी पाहून इच्छा पूर्ण केली गाऊन,
इच्छा पूर्ण केली गाऊन, इच्छा पूर्ण केली गाऊन.
मला घेऊन तुम्ही सारे माय पिता, कसे विसरू तुम्हाला मी आता, कसे विसरू तुम्हाला. देव माझ्यावरी माया ममता, देव माझ्यावरी माया ममता, करवली तिथी केली कटकट,
करवली तितकी केली कटकट,
बरी की वाईट देव जाणे,
बरे की वाईट देव जाणे,
कोण्या कारणे झाली सनिर्माण,
कोण्या कारणे झाली निर्माण,
देवाचे कारण देव जाणे,
देवाचे कारण देव जाणे.
जय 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 रघुवीर समर्थ.
श्री गजानन
महादेव बोल तू रे
वाले.
गणपती बाप्पा.